नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच पोखरा टप्पा 2 मध्ये शेतकरी बांधवांसाठी ठिबक सिंचनासाठी 80% अनुदान याच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, ही योजना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा टप्पा 2 अंतर्गत राबवली जाणार आहे आणि ही योजना 21 जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे आणि याच्या अंतर्गत असलेल्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बांधवांनो, यामध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये ठिबक सिंचन करण्यासाठी 80% अनुदान मिळणार आहे आणि जर तुमचे क्षेत्र जास्त असेल किंवा कमी असेल तर अनुदानाच्या रकमेमध्ये ही वाढ किंवा कमी घट होऊ शकते. बांधवांनो, या योजनेमध्ये आपल्याला 14,922 पासून ते 4,64,495 इतके अनुदान आपल्याला आपल्या शेतात ठिबक सिंचन करण्यासाठी मिळणार आहे आणि आपण हे ठिबक सिंचन 40 आर पासून 5 हेक्टरपर्यंत करू शकतो. बांधवांनो, या योजनेचा लाभ रकमेमध्ये आपल्याला आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे बोर, विहीर, पाट, शेततळे किंवा एखादे पाण्याचे ठिकाण असणे गरजेचे आहे आणि सोलार लाईट कनेक्शन किंवा डिझेल इंजन यापैकी एक लाईटचा स्रोत आपल्याकडे असणं गरजेचं आहे, पाणी काढण्यासाठी गरजेचं आहे. बांधवांनो, आपल्याला या योजनेचा अर्ज करण्यासाठी आपल्याकडे आधार तसेच ठिबक सिंचनचे कोटेशन व गट नंबर हे 3 कागदपत्र असणे गरजेचे आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 7666288218 तसेच 9028771010. बांधवांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी मित्राकडे हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.